C Marathi, चर्चाही होणारच.
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज दुपारी एक वाजता जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत व एफ आर एस बाबत येत्या आठ दिवसात निर्णय न झाल्यास एफ आर एसवर बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. अंगणवाडी सेविकांचं मानधन तात्काळ मिळावं, प्रोत्साहन भत्ता तात्काळ मिळावा, शासकीय कर्मचारी मान्यता मिळावी, एफ आर एस कामाची सक्ती करू नये, मोबाईलचे रिचार्ज रक्कम तात्काळ मिळावेत या व इतर मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन यांच्या वतीनं आज कोल्हापूर जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला. सुरुवातीला सर्व सेविका व मदतनीस या महावीर गार्डन इथं जमून जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे मोर्चा जिल्हा परिषदेवर नेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन यांना निवेदन देण्यात आलं. स्थानिक पातळीवरील मागण्या येत्या आठ दिवसात सोडवल्या नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल असा इशारा देण्यात आला. यावेळी श्री कार्तिकेयन यांनी आपल्या स्तरावरील मागण्यांचं तात्काळ निराकरण केलं जाईल व वरिष्ठ कार्यालयास निवेदन पाठवण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी मोर्चासमोर कॉम्रेड आप्पा पाटील, जयश्री पाटील, सरिता कंदले, शोभा भंडारे, शमा पठाण, अंजली क्षीरसागर, नंदा भोरे, अनिता कांबळे, सावित्री मस्के, मंगल माळी, अर्चना पाटील, अनिता माने, मंगल लोळगे, विद्या कांबळे, भारती कुर्णे यांची भाषणं झाली. मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सेविका मदतनीस उपस्थित होत्या. भर पावसात निघालेल्या मोर्चा सेविकांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हा परिषदेचा परिसर दुमदुमून गेला. सी मराठीसाठी प्रभाकर बंडगर, कोल्हापूर.
तर नाही, सीडीपीओ त्यांनी काही नाही सांगत, असंच घ्या मोबाईल आणि तू काम कर म्हटलं तर तिला नाही कळणार सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासू लोक आहे, त्याच्यामध्ये सचिवांचा सल्ला घ्या आणि मग त्यांच्या तुम्ही
आंदोलनाचा भाग आहे. गेल्या वर्षी मानधनवाढ जाहीर केली, परंतु प्रत्यक्षात मानधनवाढ तेवढी दिली नाही. पाच हजार रुपये सेविकेला आणि तीन हजार मानधनवाढ म्हटलं, परंतु तीन हजार रुपयेच वाढ दिली सेविका.